गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET जे 2025 मध्ये 23 नोव्हेंबर रोजी ऑफलाईन स्वरूपामध्ये ही परीक्षा पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड होणार आहे. त्याकरिता जे ज्यांना शिक्षक लागायचा आहे, शिक्षण सेवक किंवा सहाय्यक शिक्षक म्हणून सरकारी नोकरीकरिता जे तरुण विद्यार्थी तयारी करतायत त्यांच्याकरिता आणि जे ऑलरेडी शिक्षक आहेत त्यांना प्रमोशन होण्याकरिता, पदोन्नतीकरिता TET बंधनकारक करण्यात आलेली आहे. असा निकाल सर्वोच्च न्यायालयामार्फत आला आहे. तर हे नेमकं आपण काय म्हटलेलं आहे, त्यांनी किती वर्षामध्ये किती तुम्हाला अटेम्प्ट दिले जाणार आहेत, का एकाच अटेम्प्ट मध्ये तुम्हाला पास होणं गरजेचं आहे, ही संपूर्ण माहिती का TET बंधनकारक आहे किंवा नाही हे पण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये TET exam करिता अगदी 2च महिन्याचा कालावधी तुम्हाला शिल्लक आहे. तर आपण बॅच स्टार्ट केलेली आहे 10 तारखेपासून. तर यामध्ये बालमानसशास्त्र विषयासहित सगळे विषय तुम्हाला अगदी चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिले जाणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला अगदी कमी शुल्कामध्ये एक्झाम होईपर्यंत 999 रुपयामध्ये आपण देणार आहोत. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला 8010457760 हा नंबर आहे, या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे, कारण की ही जी परीक्षा आहे डेट वगैरे आलेली आहे, एक्झाम डेट आणि ऑनलाईन फॉर्म भरणे 15 सप्टेंबर पासून सुरू झालेले आहे. 3 ऑक्टोबर लास्ट डेट आहे. तर आपला जास्त वेळ न घेता आपण पुढे बघणार आहोत. TET बंधनकारक केल्याने 10,000 शिक्षकांना टेन्शन आलेलं आहे. नेमकं खाता किंवा जे खाजगी विना अनुदानित असेल, अनुदानित संस्थेवरती जे शिकवायला आहे, 2 वर्षामध्ये उत्तीर्ण TET उत्तीर्ण होणे अनिवार्य म्हणजे कंपल्सरी केलेली आहे, नाहीतर अन्यथा नोकरीवरती जाणार आहे, गंडांतर अटळ आहे असं त्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर पुढे काय म्हटलेलं आहे बघा, जिल्हा परिषद, नगर परिषद असेल, नगरपालिका किंवा वेगळ्या महानगरपालिका, अनुदानित, अंशतः अनुदानित असेल किंवा विना अनुदानित शिक्षकांना TET शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य असल्याचा निर्णय 1 सप्टेंबर रोजी 2025 म्हणजे आत्ताच या महिन्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिला असल्या कारणाने या जिल्ह्यातील या निर्णयाने जिल्ह्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यामधील झेडपी, नगरपालिका, महानगरपालिकामधील जे शिक्षक आता सध्या रुजू आहेत किंवा ज्यांना लागायचं आहे संस्थेवरती किंवा सरकारी नोकरीकरिता, तर या निर्णयाने जिल्ह्यातील 10,000वरून फक्त एका जिल्ह्याची आपण स्थिती बघत आहोत, म्हणजे असं पूर्ण 36 जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या नेमकी किती संख्या असेल, लाखों शिक्षकांची संख्या असणार आहे किंवा जे तयारी करतायत विद्यार्थी 2-3 लाख जे TET करिता तयारी करतायत किंवा TET तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांनाही सुद्धा TET बंधनकारक आहे. तर पहिली ते आठवी पर्यंतच्या वर्गांना शिकवण्यात येत ज्येष्ठ शिक्षकांना पुढील 2 वर्षामध्ये TET उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. न झाल्यास त्यांना सक्तीने सेवानिवृत्तीचे आदेश देण्यात येणार आहे किंवा त्यांना सेवानिवृत्ती घ्यावी लागणार आहे. तसेच ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षापेक्षा कमी कालावधीची असेल त्यांना पदोन्नतीसाठी TET उत्तीर्ण गरजेचं आहे. म्हणजे सहाय्यक शिक्षकाचा तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल, तुमचा जो प्रोफेशनल पिरियड आहे, जो कालावधी आहे तो संपवायचा असेल तर तुम्हाला TET complete करणं गरजेचं आहे, पास होणं गरजेचं, क्वालिफाय व्हायचं आहे, तुम्हाला पास व्हायचं नाही फक्त 150 पैकी 83 आणि 150 पैकी 90 ओपन आणि खुल्या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना, किंवा त्यांच्या पदोन्नती मिळणार नाही, निवृत्तीला फक्त 5 वर्षे शिल्लक असेल, राहिलेल्या शिक्षकांना TET मधनं सूट दिलेली आहे. म्हणजे आता दोन बाबी या ठिकाणी आहे, जे नवीन रुजू झालेले आहेत ज्यांना 5 वर्ष झाले नाहीत सेवेला त्यांना कंपल्सरी आहे, परंतु ज्यांचे आता 58 वर्ष आपलं सेवानिवृत्तीचं वय आहे, परंतु ज्यांचे सेवानिवृत्ती रिटायरमेंटचं वय वर्ष 5 वर्ष राहिलेले आहे त्यांना या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामार्फत सूट देण्यात आलेली आहे. काय म्हटलेलं आहे राज्य सचिव प्राथमिक शिक्षण शिक्षकेतर महासंघाचं काय म्हणणं आहे आपण बघूया. या निर्णयाने राज्यातील 5 लाखाहून अधिक, मी तरी थोडं 1 लाखापर्यंत म्हटलं होतं, परंतु 5 लाखापेक्षा अधिक शिक्षक भरतीच्या छायाखाली आहेत. या तर जिल्ह्यातील प्राथमिक, खाजगी आणि माध्यमिक शाळेतील शिक्षकावरती गंडांतर येण्याची शक्यता आहे, त्याबाबत पुनर्विचार करणे अत्यावश्यक आहे. प्रसंगी पुनर्विचार याचिका देखील सर्वोच्च न्यायालयामध्ये टाकण्यात येणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. राजेंद्र गोरे आहेत खाजगी त्यांचा महासंघामार्फत. तर सांगण्याचा तात्पर्य असा आहे की एकदा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेतल्यानंतर तुम्हाला अवधी पण दिलेला आहे, म्हणजे आपल्या दर 6 महिन्यानंतर TET exam किंवा दरवर्षी TET exam होते, तर आपल्याला आपण त्या ठिकाणी रुजू झालेला आहोत किंवा परीक्षा पास होऊन त्या ठिकाणी आपली नियुक्ती झालेली आहे, तर ही क्वालिफाय होणे एवढं तर अवघड नाहीये, कारण तुमचेच विषय आहेत आणि पहिली ते पाचवी असेल, पाचवी ते आठवी खूप सोपा आहे. तुम्ही जो अभ्यास आता शिकवताय किंवा शिक्षण घेत आहात, ओके, त्याच्या परीक्षेची तयारी करत आहात, तर क्वालिफाय होणे मला तरी वाटत नाही एवढं अवघड आहे. तर या निर्णयाचं आपण सगळ्यांनी स्वागत करणं गरजेचं आहे आणि आपल्यामध्ये जे विद्यार्थ्यांकरिता आपल्याला जी गुणवत्ता द्यायची आहे तर ती आपल्या मार्फत आपण देणे गरजेचं आहे. त्याकरिता सर्वोच्च न्यायालयाने TET बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर TET तर आपल्याला पास व्हायचा असेल, आता सगळ्यांचे फॉर्म भरणं सुरू आहे, म्हणजे तुम्ही वयाची मर्यादा या ठिकाणी दिलेली नाहीये, म्हणजे जे शिक्षक ऑलरेडी रुजू आहेत, ओके, तर त्यांना आणि जे विद्यार्थी आता 2-3 लाख विद्यार्थी आहेत जे TET करिता ज्यांचं डीएड झालेलं आहे, ज्यांचं डीएड झालं असेल तर पेपर फर्स्ट करिता, बीएड झालं असेल, MSc BEd झालं असेल त्यांना पेपर सेकंड आणि पेपर फर्स्ट पण देता येते. तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांकरिता OO academy मार्फत बालमानसशास्त्र विषयासहित ऑनलाईन बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही कितीही वेळा व्हिडिओ बघू शकणार आहात, व्हिडिओ डाउनलोड करू शकणार आहात. तुम्हाला सगळ्या विषयाच्या म्हणजे बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य विज्ञान या सगळ्या विषयाच्या नोट्स, अपडेट नोट्स आपण प्रिंटेड पण अवेलेबल आहेत आणि ई बुक मध्ये पण आपण तुम्हाला देणार आहोत. तर ही बॅच अगदी कमी शुल्कामध्ये 999 रुपयामध्ये 2 महिने किंवा एक्झाम जर पुढे गेली तर तोपर्यंत एक्झाम होईपर्यंत ही व्हॅलिडिटी असणार आहे. आणि ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे आणि इंस्टाला फॉलो करायचा आहे. ओके, thank you सर्वांचे. सर्वांनी ऑनलाईन फॉर्म भरून घ्या, 3 ऑक्टोबर लास्ट डेट आहे. ठीक आहे.